नाशिक शहरातून मालवाहतूक करणारे वाहन चालक आणि आरटीओ यांच्या मिलीजुलीचा खेळ सुरूच आहे. आरटीओ विभागाबाबत सर्वसामान्यांमध्ये प्रथमपासूनच साशंकता आहे. त्यात आता आरटीओ अधिकाऱ्यांनी मालवाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना वेठीस धरून आपली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न केलाय आणि विशेष म्हणजे तो सक्सेसही ठरलाय. विषय असा की नाशिकमधून मुंबई, पुणे, जालना, नागपूर तसंच राज्यातील विविध ठिकाणी मालवाहतूक होत असते. त्यात नाविन्य असं काही नाही. परंतु आता मोटार वाहन नियमांना फाट्यावर मारून ओव्हरलोड वाहतुकीला आरटीओनं परवानगी दिली आहे. ही बाब कागदोपत्री नसली तरी केवळ मौखिक आदेश देऊन आरटीओचे अधिकारी ओव्हरलोड मालवाहतूक करण्यासाठी वाहनधारकांना प्रोत्साहन देत आहेत. यामागची गोम अशी की ओव्हरलोड मालवाहतूक करताना प्रत्येक गाडीमागे 3000 रुपयांची वर कमाई आरटीओच्या खिशात जात आहे. मालवाहतूक करणाऱ्या वाहनांची क्षमता विचारात न घेता ओव्हरलोड वाहतुकीस आरटीओनं नियमबाह्य परवानगी देऊन पैसे उकळण्याची पद्धत सुरू केल्यानं प्रामाणिक इमाने इतबारे व्यवसाय करणाऱ्या वाहनधारकांमध्ये चिंता व्यक्त होताना दिसते. एकूणच आरटीओ कार्यालयाकडून ही राजरोस खुलेआम लुटमार होताना दिसते. याचे दुष्परिणाम असे की ओव्हरलोड मालवाहतूक करणाऱ्या वाहनांचा अपघातांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली आहे. गाड्या पंक्चर होणे हे नित्याचंच बनलंय, पण वाहने ओव्हरलोड असल्यानं ती पलटी होणे, पाटे तुटणे, भरधाव वेगात जाताना चाक निखळून पडणे यासारख्या घटना होऊन अपघातांची संख्या वाढली आहे. त्यात कधीकधी वाहन चालकांच्या जीवावर बेतले जातेच, पण अचानक झालेल्या या अपघातामुळे इतर वाहनांना धोका निर्माण झाला आहे. नाशिक जिल्ह्यातून दरमहा सुमारे 1000हून अधिक गाड्या राज्याच्या इतर भागात मालवाहतूक करतात. त्यामागे प्रत्येक ओव्हरलोड गाडीमध्ये आरटीओला 3000 रुपयांची दिवाळी होत आहे. शासन नियम आणि स्थानिक मंत्रीगणांना अंधारात ठेवून आरटीओ अधिकारी टाळूवरचं लोणी खाण्यातच व्यस्त झालेत. विशेष बाब म्हणजे हे सर्व रॅकेट कार्यरत आहे ते एजंटच्या माध्यमातून. लाखो करोडो रुपयांचे हे मायाजाळ गोळा करण्यासाठी एजंटांची मोठी फौजच आरटीओनं कामाला लावली आहे. दिवसाढवळ्या आरटीओनं नियमबाह्य पद्धतीनं मालवाहतुकीच्या माध्यमातून गंगाजळी भरण्याचा उद्योग सुरू केल्यानं प्रामाणिक व्यावसायिकांच्या समोर यक्ष प्रश्न उभा राहिलाय. जे जे छोटे मालवाहतूकदार ओव्हरलोड मालवाहतूक करणार नाही त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्याइतपत आरटीओची मजल गेली आहे. या अनधिकृत प्रथेस शिवसेना प्रणित महाराष्ट्र वाहतूक सेनेनं विरोध दर्शवून तसे निवेदन आरटीओ अधिकाऱ्यांना दिलं होतं. पण माणूसबळ नसल्यानं किरकोळ कारणं देत आरटीओ अधिकाऱ्यांनी वाहतूक सेनेच्या पदाधिकाऱ्यांना वाटाण्याच्या अक्षता दिल्या आहेत. आता मात्र या प्रामाणिक व्यावसायिकांच्या व्यवसायावर गदा आल्यानं वाहतूक सेनेनं आक्रमक भूमिका घेतली आहे. आरटीओ कारवाई करण्यास सक्षम नसेल तर वाहतूक सेनाच आता रस्त्यावर उतरून ओव्हरलोड मालवाहतूक रोखणार, असा इशारा उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अझीम सय्यद यांनी दिलाय.
नाशिक RTO प्रादेशिक परिवहन अधिकारी प्रदीप शिंदे साहेब त्यांना आज निवेदन दिला. याच्या आधी 3 महिन्याआधी आपण निवेदन दिलेलं होतं तर नाशिकमध्ये जे नाशिक ते जालना, औरंगाबाद ते गाड्या स्क्रॅपचे चालतात, हे ज्या RTOच्या RCच्या हिशोबाने त्याच्यापेक्षा ते 3 पट गाड्यांनी माल भरून येतात आणि लोकांचे अपघात होतात, लोक रस्त्यावर मरतात. याची हे एक रुपयाची काळजी RTO प्रादेशिक परिवहन अधिकारी कोणीच घेतलेली नाही आहे. आम्ही स्वतः युनियनच्या हिशोबाने शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने आम्ही रस्त्यावर उतरून आम्ही स्वतः गाड्या धरून दिल्या, तरी ते म्हणतात का तुमचं काम गाड्या धरायचा नाही. म्हणजे यांचं काम फक्त कार्ड घेऊन आणि हप्ते घेऊन गाड्या रस्त्यावर लोकांचा जीव जाऊ राहिला, त्यांना कोणाची काय घेणं नाही आहे. ज्या गाड्या हप्ता घेऊन या RTO प्रशासन ज्या पद्धतीने या लोकांची फसवणूक करताय, लोकांचा जीव चाललेला आहे, यांची बळी घेत आहे, अशा RTOंना आज आम्ही आमच्या शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने त्यांना एक निवेदन दिलेलं आणि एक समज दिलेली आहे. जर कधी आजपासून तुम्ही त्या गाड्यांवरती कारवाई नाही केली तर मी RTO ऑफिसमध्ये 500 गाड्या घेऊन उपोषणाला RTO प्रादेशिक परिवहन अधिकारीला बसणार आहे.
RTO हे खाते देखील भ्रष्टाचारी कारभारानं खूप प्रसिद्ध आहेच, पण दिवसेंदिवस ते वेगवेगळ्या माध्यमातून खोऱ्यानं पैसा ओढत असल्यानं स्थानिक मंत्री, लोकप्रतिनिधींना ही बाब गांभीर्यानं घेण्याची गरज आहे. सिकंदर पठाण, Disha News, नाशिक.